बाबा माने, पोपटराव लवटे, सर्जेराव घोडके, संतोषजी कोटकर व ठाणगे पाटील.
मदनी सर,
पैलवान सारंजी वाघ आणि बाबू शेठ पाचरणे.
मदनी सर.
मान्यवरांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचे.
सेमी फायनल 65 किलोची पहिली semi final. Aryan Patil Kolhapur red costume विरुद्ध मनीष बनगर मुंबई उपनगर ब्ल्यू कास्ट्यूम मध्ये.
चालू कुस्तीनंतर सौरभ काकडे बीड रेड कस्टोम आणि मोईन मुलानी सोलापूर ब्ल्यू कस्टोम मध्ये तयार व्हायचंय मॅट क्रमांक 1 वरती.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी धारण केले
उद्योजक शंभू यादव यांनी स्टेजवर स्थानापन्न व्हावे.
अनिकेत मगर हे विजय. निखिल पवार लाल पट्टीमध्ये या लातूर. कुमार देशमाने अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये. चला परत दोघे लवकर. कुमार देशमाने अहिल्यानगर पहिला पुकार. कुस्ती संपल्याबरोबर वर यायचं, नाव घ्यायची पुन्हा गरज नाही. पाच पाच वेळेस पुकारले पैलवान.
हॅलो,
65 किलो
70 आणि 97 किलोसाठी ज्या तांत्रिक अधिकाऱ्यांची वजनावर ड्युटी आहे त्यांनी ताबडतोब वजन काट्याकडे जायचं आहे. 70 आणि 97 वजनासाठी ज्यांची आज ड्युटी आहे त्या तांत्रिक अधिकाऱ्यांनी ताबडतोब वजनासाठी जायचं आहे. चंद्रकांत मोहोळ,
65 किलोची कुस्ती आहे.
सतीश वाघमारे, सुनील लोखंडे, विजय कुटे, तुषार गोळे, चला वजनासाठी वजन काट्याकडे संपर्क करा.
चालू कुस्तीनंतर सद्दाम शेख कोल्हापूर लाल पट्टी, आविष्कार गावडे पुणे शहर निळी पट्टी तयार राहा. कुस्ती संपल्याबरोबर वर यायचं.
चालू कुस्तीनंतर माती आकडा क्रमांक 2 वरती 74 किलो उपांत्य लढत लागणार आहे. सागर वाघमोडे पुणे जिल्हा लालपट्टी, निलेश शिरगुडे कोल्हापूर जिल्हा. 10 मिनिटाच्या वेळेनंतर मध्ये 10 मिनिटाचा गॅप ठेवून कुस्ती लागणार आहे.
चालू कुस्तीनंतर 10 मिनिटाचा विश्रांतीनंतर ही कुस्ती घेतली जाणार आहे.
गुंडे सर.
स्क्रीनच्या पाठीमागे कोण कोण बसले तेवढं सर्व ते खुर्च्या काढा, तिथल्या चेअर काढा.
ब्ल्यू एकच कोच, ब्ल्यू एकच कोच, रेड प्रॉपर किट मध्ये यायचा कोच.
माती आखाडा एक जवळचे सर्व पैलवान बाहेर व्हा, बाकीचे कपडे काढलेले तेवढे थांबतील, बाकीचे बाहेर चला. कपडे काढलेले दोन पैलवान थांबतील, बाकीचे पैलवान बाहेर चला. माती आखाडा एक बसले.
Kiran Satre Solapur red costume, Jyotiba Atkale Solapur blue costume दुसरी सेमीफायनल साठी तयार पैलवान. आणि मनीष बनकर मुंबई उपनगर.
माती आकडा क्रमांक.